आज आपण जाणार आहोत एका अत्यंत रहस्यमय ठिकाणी, जिथे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सौंदर्य आणि शांती आहे, पण रात्री रात्री या ठिकाणी भय आणि अंधार राज्य करतो. तुम्ही बऱ्याचदा अनेक भूतांच्या गोष्टी ऐकल्या असतील, पण Dumas Beach सारखी जागा भारतात फारच कमी आढळते. काळ्या वाळूचा थर, गूढ कथा, हरवलेले लोक आणि अज्ञात छायाचित्रे, आणि यामुळे तो बनला आहे सगळ्यात भूतहा आणि रहस्यमय बीच. चला तर मग आज याच ठिकाणाबद्दल सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. Dumas Beach सुरतपासून सुमारे 21 किलोमीटर दक्षिण पश्चिमेला अरब सागरच्या किनाऱ्यावर वसलेलं एक ठिकाण. सुरुवातीला तुम्हाला या बीचकडे आकर्षित करेल त्याची काळ्या रंगाची वाळू. तज्ज्ञ सांगतात ही वाळू लोखंड आणि इतर खनिजांमुळे काळी दिसते, पण स्थानिक लोक सांगतात ही वाळू पूर्वी इथे झालेल्या अंत्यसंस्कारांचे अवशेष आहे. तसं पाहिलं तर Dumas Beach हा फक्त बीच नाही, तर हे ठिकाण एक वेगळा इतिहास सांगतं. हे ठिकाण हिंदू अंत्यसंस्कार आणि शवविसर्जनासाठी ओळखला जात असे आणि काही लोकांचे म्हणणे आहे की पारसी समुदाय सुद्धा इथे शरीर विसर्जित करत असे. लोकांच्या मते काही आत्मा अजूनही या ठिकाणी रमलेल्या आहेत आणि त्यामुळे ही जागा भीतीदायक झाली. आणि इथल्या काळ्या वाळूचा रंग म्हणजे त्या जगणाऱ्या आणि अजूनही न संपलेल्या आत्म्यांचे रहस्य आहे. या इतिहासामुळेच डुमास बीचची भूतहाळ ओळख निर्माण झाली आणि याबद्दल अनेक लोककथा अजूनही सांगितल्या जातात. आता वळूया थोड्या भूतांच्या घटनांकडे. काही लोक सांगतात रात्री इथे चालताना काही अज्ञात आवाज ऐकू येतात. फुसफुस, हसणे, रडणे, काहींना सावली, प्रेतप्राय दृश्ये किंवा हलणारे लाईट्स दिसतात. काही फोटोंमध्ये अचानक अस्पष्ट आकृती किंवा अनोखे लाईट्स कॅप्चर झाल्याचेही नोंदले गेले आहे. एक लोकप्रिय गोष्ट अशी आहे की काही लोक रात्री इथे फेरफटका मारायला गेले आणि परत आले नाहीत. लोक म्हणतात अशांत आत्मा त्यांना बोलावतो आणि बाहेर जाण्यापासून वाचवतो. पण ही गोष्ट कधीच शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध नाही. पण लोककथांमुळे भीती सतत वाढते. काही लोक तर रात्री येणं म्हणजे संकट घ्यायचं असं मानतात. त्यामुळे स्थानिक लोक नेहमी सूर्यास्ताआधी परत येण्याचा सल्ला देतात. डुमास बीचची ही भूतहाळ ओळख इतकी मजबूत आहे की स्थानिक लोक आणि प्रशासन दोघेही रात्री येथे जाण्यापासून लोकांना थांबवतात. रात्री 7 वाजल्यावर बीच बंद होतो आणि तिथे सावधगिरीसाठी फलक, पोलीस वर्दी आणि सूचना दिसतात. लोक म्हणतात काही खऱ्या घटना घडल्या आहेत, पण त्याबाबत औपचारिक माहिती मिळत नाही. आणि लोकांच्या याच कथा आणि भीतीमुळे ही जागा अजून रहस्यमय बनली आहे. पण प्रत्येक गोष्टीमागे विज्ञानही आहे. काही लोक म्हणतात काळ्या वाळूचा रक्त फक्त लोखंड आणि ज्वालामुखी खनिजांमुळे आहे, त्याचा अंत्यसंस्काराशी काहीही संबंध नाही. आणि समुद्राचा आवाज, वारा, थंडी आणि रात्रीची छाया अशी परिस्थिती लोकांना भूत दिसल्यासारखी वाटते. आणि मनोविज्ञान सांगतं जर आधीच भीती असेल तर लहानसे आवाज किंवा हालचाल भूताचे रूप धारण करते. त्यामुळे काही लोक म्हणतात की इथे भूत नाही, हे फक्त निसर्ग आणि मनाचे चमत्कार आहेत.
दुसरीकडे भूतांच्या कथांमुळे दिवसा तर या बीचवर खूप गर्दी असते. लोक पिकनिक, स्ट्रीट फूड, कॅमल राईडसाठी येतात, पण रात्रीची गोष्ट वेगळी आहे. एकटे रात्री इथे जाणं धोकादायक ठरू शकतं. म्हणून काही सोप्या सेफ्टी टिप्स आहेत, जसे की रात्री 7 नंतर बीचवर जाऊ नका, एकटे फिरू नका. जर रात्री जायचं असेल तर ग्रुपमध्ये राहा. पाण्यात जाऊ नका, कारण तिथे करंट्स खूप मजबूत आहेत आणि लाईफ गार्ड्स उपलब्ध नाहीत. फक्त खुणा केलेल्या मार्गावर चालणे आणि टॉर्च बरोबर ठेवणे ही काही साधी प्रिकॉशन तुम्हाला सुरक्षित ठेवेल आणि बीच एक्सपिरियन्स मस्त बनवेल. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? 2024 ते 25 मध्ये देखील काही व्हिजिटर्सने रात्री भूतांचे प्रेझन्स अनुभवले आहेत. काहींनी फोटोमध्ये घोस्टली लाईट्स आणि शॅडो फिगर्स कॅप्चर केले आहेत. Dumas Beach documentaries, horror shows आणि ट्रॅव्हल ब्लॉग्समध्ये वारंवार फीचर होतो. दिवसा सुंदर, रात्री भूतहाळ. इतिहास, कथा, विज्ञान आणि मानवी कल्पनाशक्ती यांचा संगम हे बीच नेहमीच लोकांचे लक्ष वेधून ठेवतो. Dumas Beach ही फक्त काळ्या वाळूची निसर्गरम्य जागा नाही, तर इतिहास, रहस्य, लोककथा आणि विज्ञान यांचा एक अनोखा संगम आहे. दिवसा येऊन तुम्ही समुद्राचा आनंद घेऊ शकता, पण रात्रीची गोष्ट काही वेगळीच आहे. पण जर तुमच्यात धाडस असेल, तुम्ही रात्रीची कहाणी स्वतः अनुभवून पाहू शकता. पण सावध राहा, कारण काही गोष्टी फक्त कथांपुरत्या मर्यादित नसतात. तर तुमचं या ठिकाणाबद्दल काय मत आहे, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय चर्चांसाठी पाहत राहा Viral Charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.